नमस्कार, मराठी रोहिणी किचन या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये मी तुमचं स्वागत करते. तर माझ्या प्रत्येक सुगरणीचा स्वयंपाक अतिशय रुचकर व खमंग असा होण्यासाठी खास किचन टिप आज आपण बघणार आहोत. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. टिप नंबर 1, अगदी परफेक्ट जाळीदार ढोकळा करताना त्यात साखरेऐवजी साखरेचे पाणी घातल्याने ढोकळा नरम होतो. ढोकळा तयार झाला की ढोकळ्यावर साधारण 1 चमचाभर साखर पाणी टाकून ढोकळा पात्र बंद करून ठेवावे. हे पाणी ढोकळ्यात शिरते, यामुळे ढोकळा कोरडा न होता मऊ होतो. तर ढोकळा बनवताना तुम्ही ही टीप ट्राय करा. टिप नंबर 2, किडनी स्वच्छ करण्यासाठी टरबूजाच्या रसात थोडीशी कोथिंबीर मिसळून प्यावे. यामुळे तुमची किडनी स्वच्छ व निरोगी राहते. अत्यंत उपयुक्त व महत्त्वाची टिप नंबर 3, तुमच्या घरात मुंग्या असतील तर मुंग्याच्या समस्येपासून सुटका मिळवण्यासाठी ट्यूबलाईटजवळ कांद्याचे 2 ते 3 तुकडे लटकवा. यामुळे मुंग्या पळून जातील. तर तुमच्या पण घरामध्ये मुंग्या असतील तर ही टीप ट्राय करू शकता. टिप नंबर 3, भूक लागत नसेल तर कोमट पाण्यात काळी मिरी पावडर, मीठ आणि लिंबूचा रस मिसळून घ्या. यामुळे भूक लागते. टिप नंबर 4, जेव्हा पाहुणे येणार असतील तर आपण त्यासाठी कोशिंबीर बनवून ठेवतो, पण थोड्या वेळाने त्या कोशिंबिरीला पाणी सुटते किंवा थोड्या वेळाने ती आंबट लागते. हे टाळण्यासाठी दह्यामध्ये सर्व साहित्य घाला, पण मीठ हे कोशिंबीर वाढायच्या वेळेस त्यामध्ये घाला. यामुळे ती आंबट अजिबात होणार नाही किंवा तिला अजिबात पाणी पण सुटणार नाही. प्रत्येकाच्याच कामी येईल अशी उपयुक्त व महत्त्वाची टिप नंबर 5, जर तुम्हाला कंबरदुखीची समस्या असेल तर कंबरदुखी कमी करण्यासाठी दररोज एक मेथीचा लाडू खावा. यामुळे हाडे मजबूत होतात. अत्यंत महत्त्वाची टिप नंबर 6, इडलीचे पीठ भिजवताना त्यात सोडा किंवा बेकिंग पावडर न टाकता कांद्याचा पापुद्रा काढून त्याचे 4 भाग करावेत व ते पिठात बुडवून ठेवावे. यामुळे पीठ छान आंबते व इडली पण चांगली हलकी होते. अत्यंत महत्त्वाची व अत्यंत फायद्याची टिप नंबर 7, काकडीच्या रसाने शरीरातील इन्सुलिन तयार होण्याची गती नियंत्रणात राहते. यामुळे मधुमेह नियंत्रणात राहतो. अत्यंत महत्त्वाची व खास टिप नंबर 8, डोसा व इडलीचे पीठ शिल्लक राहिल्यास ते आंबट होऊ नये यासाठी त्यात 2 ते 3 हिरव्या मिरच्या टाकून ठेवाव्यात. अत्यंत महत्त्वाची टिप नंबर 9, स्वयंपाकघराच्या किंवा किचनच्या कानाकोपऱ्यात बोरिक पावडर टाकल्याने झुरळे येत नाहीत. अत्यंत उपयुक्त व अत्यंत फायद्याची टिप नंबर 10, पित्ताशयाचे खडे असल्यास मुळ्याच्या रसाचे सेवन करा. मुळ्याचा रस खडे बनणे थांबवतो. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी टीप नंबर 11. ज्वारीचे दळण दळताना त्यामध्ये ज्वारीच्या निम्मे तांदूळ त्यामध्ये घालावे व नंतर दळून आणावे. यामुळे ज्वारीची भाकरी खूप पांढरी होते व मऊसुद्धा होते. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 12. मेंदूवडे बनवताना जर चुकून मेंदूवड्याचं पीठ चुकून पातळ झालं असेल तर त्यात थोडा रवा मिक्स करावा. यामुळे मेंदूवडे छान कुरकुरीत असे होतात. खास टीप नंबर 13. करीमध्ये पनीर टाकण्यापूर्वी 5 ते 10 मिनिटे तो कोमट पाण्यात बुडवून ठेवा. प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप नंबर 14. तोंडाची व जिभेची चव वाढवणारी जेवताना तोंडी लावण्यासाठी आपण शेंगदाणा चटणी बनवत असतो. तर शेंगदाणा चटणी बनवताना त्यामध्ये लसूण हा जास्त प्रमाणात घालावा व गरम तेलामध्ये परतावे. यामुळे शेंगदाणा चटणी जास्त तिखट लागत नाही. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास टीप नंबर 15. दोडक्याची भाजी बनवताना अगदी भरपूर प्रमाणात त्यामध्ये खसखशीचे वाटण घालावे. तसेच ताजा कुटलेला लसूण, खोबरं, आलं याची पेस्ट त्यामध्ये घालावी. यामुळे दोडक्याची भाजी खूपच चवदार लागते. तर दोडक्याची भाजी बनवताना तुम्ही ही टीप ट्राय करू शकता. अत्यंत महत्त्वाची टीप नंबर 16. कोणतेही अवघड वाटणारे काम करताना आवडीचे गाणे ऐकावे. यामुळे काम करताना कंटाळा अजिबात येणार नाही व काम पण पटकन होईल. प्रत्येक सुगरणीसाठी अतिशय खास टीप नंबर 17. दही ताजे राहावे यासाठी दही ठेवलेल्या भांड्यात वरच्या भागात पाणी टाकून ठेवावे. हे पाणी दररोज बदलत राहावे. यामुळे दही पिवळं अजिबात पडत नाही किंवा ते जास्त आंबटही होत नाही. तसेच दही आठवडाभर छान टिकून राहते. तर दही छान टिकून राहण्यासाठी व ते ताजे राहण्यासाठी ही टीप ट्राय करा. टीप नंबर 18. दहीवड्याच्या मिश्रणात हिंग व सुंठ्याची पूड घालावी. यामुळे दहीवडे चविष्ट होतात. प्रत्येक सुगरणीसाठी खास टीप नंबर 19. शेवग्याच्या शेंगाचा कडवट वास पातळ भाजीला येऊ नये यासाठी शेंगाचे तुकडे करून ते पाण्यात मीठ टाकून उकडून घ्याव्यात. अत्यंत उपयुक्त व महत्त्वाची टीप नंबर 20. सकाळी उठल्यावर एक ग्लास कोमट पाण्यात लिंबाचा रस मिक्स करून प्यायल्याने पचनक्रिया सुधारते आणि वजन कमी होण्यास मदत होते. प्रत्येक गृहिणीच्या व सुगरणीच्या कामी येईल अशी उपयुक्त टीप नंबर 21. बऱ्याच वेळा खिचडी भांड्याच्या बुडाला लागते म्हणजेच करपते, तेव्हा लगेच परातीत गार पाणी टाकून ठेवावे म्हणजे चिटकलेला भाग लगेच निघून जातो. तुमच्या रोजच्याच उपयोगात येईल अशी अत्यंत महत्त्वाची व खास टीप नंबर 22.
फ्रीजमध्ये मंद सुगंध दरवळत राहण्यासाठी कापसाच्या बोळ्यावर थोडा व्हॅनिला एसेन्स टाकून फ्रीजमध्ये ठेवावे. प्रत्येक सुगरणीच्या कामी येईल अशी उपयुक्त टीप नंबर 23. डाळींना किडे व मुंग्यांपासून वाचविण्यासाठी त्यात एरंडीच्या तेलाचे काही थेंब टाकावे. याने डाळीत किडे किंवा अळ्या होणार नाहीत. तर वर्षभर साठवणीच्या डाळी व्यवस्थित राहण्यासाठी तुम्ही ही टीप ट्राय करा. टीप नंबर 24. मटार शिजवताना मटारचा रंग हिरवा राहावा यासाठी पाण्यात थोडी साखर घालावी. टीप नंबर 25. अगदी हॉटेलमध्ये भेटते अगदी तशीच मटार पनीरची भाजी घरी बनवताना त्यात 1 कप दूध घालावे. यामुळे मटार पनीरची भाजी जास्त चविष्ट होते. अत्यंत उपयुक्त व महत्त्वाची टीप नंबर 26. दातात कीड झाली असेल तर रात्री झोपताना दातात हिंग भरून रात्री झोपावे. यामुळे कीड मरते. अतिशय भन्नाट टीप नंबर 27. अळूवडी बनवताना त्यामध्ये थोडेसे तांदळाचे पीठ टाकावे. यामुळे अळूवडी कुरकुरीत होते. टीप नंबर 28. पोटावर झोपल्याने पाठीच्या कण्याला ताण येतो. त्यामुळे आजपासूनच पोटावर झोपणे बंद करा. अत्यंत उपयुक्त टीप नंबर 29. टॉवेल कोमट पाण्यात बुडवून 10 ते 15 मिनिटे चेहऱ्यावर ठेवल्याने चेहऱ्यावरील ब्लॅकहेड निघून जातात व चेहरा साफ होतो. तर तुमचा पण चेहरा सुंदर, स्वच्छ व साफ होण्यासाठी ही टीप ट्राय करा. टीप नंबर 30. जर तुम्ही तुमचे केस जास्त प्रमाणात धुत असाल तर केस गळतीची समस्या होते. वरील उपयुक्त व खास टीप जर तुम्हाला आवडल्या असतील तर मराठी रोहिणी किचन या आपल्या मराठमोळ्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा व असेच नवनवीन व छान छान व्हिडिओ तुमच्या मित्र मैत्रिणीला शेअर करायला अजिबात विसरू नका. चला तर मग भेटू अशाच पुढच्या एखाद्या छानशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ पूर्ण बघितल्याबद्दल धन्यवाद.